लग्नाच्या एक दिवस आधी माझ्या होणाऱ्या नवऱ्यासमोरच त्या चौघांनी रात्रभर माझी. मामा, तुम्ही मला एक संधी तर देऊन पहा. मी तुमच्या मुलीला अक्षरशः राणीसारखं ठेवेल, तिची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. तुम्ही माझ्यावर अन्याय करतायत. प्रकाशराव म्हणतात, अनिल तसं काहीही नाहीये, तू खूप चांगला मुलगा आहेस आणि आजही जर शालिनी लग्नाला होकार दिला तर मी तुमच्या दोघांचं लग्न लावून देईल, परंतु मी तिच्यावर जबरदस्ती नाही ना करू शकत. तिला जर तुझ्याशी लग्न करायचं नसेल तर मी काय म्हणू शकतो. शालिनी बाजूला उभं राहून हे सगळं शांतपणे ऐकत असते. अनिल शालिनीजवळ येऊन म्हणतो, शालिनी तू असं का करतेस माझ्याबरोबर? तुला माहिती आहे ना लहानपणापासूनच मी तुझ्यावर किती प्रेम करतो आणि अनेकदा तू मला म्हटली सुद्धा की मी तुझ्याशी लग्न करेल. शालिनी म्हणते, अनिल ते मी चेष्टेत बोलायचे, सगळे आपल्याला चिडवायचे आणि मग मी असं म्हणायचे, पण तुलाही माहिती आहे माझं तुझ्यावर प्रेम नाहीये. अनिल म्हणतो, मग होईल ना प्रेम, एकदा का आपल्या दोघांचं लग्न झालं, आपण एकमेकांबरोबर राहू लागलो की होईल प्रेम, मग तुला कळेल हा अनिल खरा कसा आहे ते. माझ्यासारखा चांगला मुलगा तुला शोधून सापडणार नाही. शालिनी म्हणते, मला मान्य आहे अनिल, तू खूप चांगला मुलगा आहेस, परंतु मला नाही आवडत तू, नाही तुझ्यावर प्रेम करत मी. मी प्रफुल्लशीच लग्न करणार. अनिलला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, मला माहिती आहे ना तुला त्या प्रफुल्लशी लग्न का करायचंय, कारण तुला गावात नाही राहायचंय. तो मोठ्या शहरात सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, एकुलता एक मुलगा, शहरात त्याचा मोठा फ्लॅट, तेथे जाऊन तुला हौस करता येईल, मनासारखं राहता येईल आणि माझ्याशी लग्न करून या गावात मोठ्या घरात खटल्यात राहावं लागेल, म्हणून तू मला नाही म्हणतेस ना. शालिनी म्हणते, अनिल तुला काय समजायचं ते समज, परंतु मी प्रफुल्लला होकार कळवणार आहे आणि त्याच्याशीच माझं लग्न होईल. तू आता जाऊ शकतोस. अनिल प्रकाशरावांकडे पाहतो तर त्यांचाही नाईलाज झालेला असतो. शालिनीच्या इच्छेविरुद्ध ते लग्न लावून देऊ शकत नाही. अनिल रागारागाने तिथून निघून जातो. शालिनी प्रकाशरावांना म्हणते, बाबा यानंतर मला हा मुलगा घरात दिसायला नकोय, मला पुन्हाही चर्चा करायची नाहीये, मी प्रफुल्लशीच लग्न करणार. तुम्ही त्यांना माझा होकार कळवा आणि लवकरात लवकर लग्नाची तारीख काढा. आमचं लग्न झालं की या अनिलचा आत्मा शांत होईल. प्रकाशराव लगेचच प्रफुल्लच्या बाबांना लग्नासाठी होकार कळवतात आणि लग्नाची पुढील बोलणीची सुरुवात करतात. शालिनी आणि अनिल हे दोघे लहानपणापासून एकमेकांचे शेजारी. दोघे एका शाळेत एका वर्गात होते. घरी एकत्र खेळायचे, अभ्यास करायचे, भांडायचे. हळूहळू अनिल शालिनीच्या प्रेमात पडला होता. शालिनी त्याला आवडू लागली होती. जेव्हापासून त्याला कळत होतं तेव्हापासून शालिनीनेच आपली जीवनसाथी बनावं असं त्याने मनात ठरवलेलं. सुरुवातीला शालिनी सुद्धा अनिलला पसंत करायची, परंतु जसं जसं तिला जग कळायला लागलं तिला समजलं होतं की अनिल बरोबर राहिलो तर गावातच अडकून राहावं लागेल. त्यात अनिलचं कुटुंब हे मोठं खटलं होतं. दिवसभर साडी आणि डोक्यावर पदर. शालिनीला मात्र मोठ्या शहराची स्वप्न पडत होती. तिला मनमोकळं राहायचं होतं, मॉडर्न राहायचं होतं. म्हणूनच तिने अनिलशी लग्न न करता शहरातील एकुलता एक चांगल्या नोकरीवाला प्रफुल्लशी लग्नासाठी होकार दिला होता. शालिनी आता लग्नाला होकार देणार आहे हे अनिलला कळून चुकलं होतं, परंतु आपल्या लहानपणापासूनच्या प्रेमाला तो गमावू शकत नव्हता. पुढील काही दिवस शालिनी आणि प्रफुल्ल या दोघांच्या लग्नाची सगळी तयारी होते. शालिनीच्या बाबांनी गावातच धुमधडक्यात लग्न करून द्यायचं असं ठरवलेलं असतं. प्रफुल्ल आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब, सगळी वराडी मंडळी हे लग्नाच्या 2 दिवस आधी गावामध्ये येतात. शालिनीच्या आईबाबांनी त्यांची चांगलीच बडदास्त ठेवलेली असते. अनिल हे सगळं पाहत असतो, परंतु आता काय करायचं, शालिनी आपल्यापासून कायमची दूर होऊन जाणार म्हणून तो खूप दुःखी झाला होता. शालिनीने माझा खूप मोठा विश्वासघात केलाय, तिने मला फसवलंय. जर तिला माझ्याशी लग्न करायचं नव्हतं तर इतके दिवस मला का झुलवत का ठेवलं, असा विचार तो करू लागला आणि शालिनीला धडा शिकवायचा असं तो ठरवतो. त्याच्या 4 मित्रांबरोबर मिळून तो एक प्लान बनवतो. शालिनीशी जर असंच रागाने वागलं तर आपला प्लान यशस्वी होणार नाही असा विचार करून तो शालिनीला भेटायला येतो. शालिनी त्याला विचारते, आता इथे कशाला आला आहेस? मला कोणताही तमाशा नकोय. तू जर माझ्या आणि प्रफुल्लच्या लग्नात असा कोणताही अडसर आणला तर मी तुला सोडणार नाही. अनिल शालिनीसमोर हात जोडून म्हणतो, शालिनी मला माफ कर, मी खूप चुकीचा वागलोय. हे खरं आहे की मी तुझ्यावर प्रेम करतो, पण मी तुला दुःखी नाही पाहू शकत. जर तू माझ्याशी लग्न करून दुःखी होणार असशील आणि प्रफुल्लशी लग्न करून आनंदी होणार असशील तर तुझ्या आनंदापेक्षा जास्त माझ्यासाठी काही नाहीये. फक्त माझ्यावर रागवू नको. प्रेम नाही तर नाही, परंतु आपली मैत्री तरी कायम ठेव. शालिनीला वाटतं अनिल सुधारला आहे, त्याला त्याची चूक समजली आहे. शालिनी म्हणते, अनिल तूही मला माफ कर, तू खूप चांगला मुलगा आहेस, तुला माझ्यापेक्षा 10 पट चांगली मुलगी मिळेल.
अनिल हसून म्हणतो, तेव्हाच तेव्हा पाहू, आता मला तुझ्या लग्नात कामं काय करायची आहे. असं म्हणून अनिल शालिनीच्या घरामध्ये सगळ्या कामांना हातभार लावू लागतो आणि त्याचा प्लॅन पुढे सुरू होतो. शालिनी आणि प्रफुल्ल या दोघांच्या हळदीचा दिवस उजळतो. दुसऱ्या दिवशी लग्न असतं. शालिनी हळदीच्या साडीमध्ये तयार होऊन येते. पिवळ्या रंगाची साडी, त्यावर स्लीवलेस ब्लाऊज, मोकळे सोडलेले केस आणि सुंदर मेकअप. शालिनी अगदी एखाद्या अप्सरेसारखी दिसत असते. फक्त प्रफुल्लच नाही तर अनिल सुद्धा तिच्याकडे एकटक पाहत राहतो. आज प्रफुल्लच्या जागी आपणच आहोत, माझी आणि शालिनीची हळद होते असं स्वप्नही तो पाहतो. परंतु खरी हळद तर प्रफुल्ल आणि शालिनीचीच होत असते. हे दोघे छान फोटोज काढतात. हळदीचा समारंभ होतो. त्यानंतर दोघे डान्स परफॉर्मन्स करतात. डीजेच्या तालावर सगळी वराडी मंडळी नाचतात, सगळे एन्जॉय करतात. परंतु हे सगळं पाहून अनिलला मात्र खूप त्रास होत असतो. त्याच्या डोळ्यात अश्रू असतात. आता बदला घ्यायचा, सूड घ्यायचा, आज काही करून शालिनीचं लग्न या प्रफुल्लशी होऊ द्यायचं नाही. शालिनी फक्त माझी आहे, मी त्याच्याशी लग्न करणार असं त्याने ठरवलेलं असतं. सगळ्यांचं नाचून झाल्यानंतर शालिनी तिच्या रूममध्ये जाते. तेवढ्यात अनिल कोल्ड्रिंकचा एक मोठा ट्रे घेऊन तेथून जात असतो आणि तो शालिनीच्या रूममध्ये येतो. तो शालिनीला म्हणतो, थकलीस का? हे कोल्ड्रिंक मी सगळ्यांना द्यायला जातोय. शालिनी म्हणते, हो मला दे एक ग्लास, खूप गरज आहे. अनिल शालिनीच्या हातात एक ग्लास देतो. अनिल ग्लासचा ट्रे घेऊन तेथून निघून जातो. शालिनी हा ज्यूस पिते आणि थोड्याच वेळात ती बेशुद्ध होते. अनिल बाजूलाच लपून हे सगळं पाहत असतो. हा सगळा अनिलचा प्लान असतो. त्याने या ज्यूसमध्ये औषध मिक्स केलेलं असतं. शालिनी बेशुद्ध पडलीये हे पाहून लगेच तो त्याच्या मित्रांना फोन करतो आणि मित्रांबरोबर तो शालिनीला एका दुसऱ्या खोलीमध्ये घेऊन जातो. शालिनी बेशुद्ध झालेली असते आणि तिच्याकडे पाहून अनिल म्हणतो, शालिनी खूप सुंदर दिसतेस तू आज आणि तुझी सुंदरता फक्त माझ्यासाठी आहे. तुझ्यावर फक्त माझा हक्क आहे, त्या प्रफुल्लचा नाही. तू फक्त माझी आहेस, दुसऱ्या कुणाचीही नाही. मला माफ कर, परंतु आपल्या दोघांना एकत्र येण्यासाठी हे खूप महत्त्वाचं होतं. असं म्हणून अनिल त्याचा व्हिडिओ कॅमेरा सुरू करतो आणि तो शालिनीच्या जवळ येणार इतक्यात प्रफुल्ल आणि त्याचे आईबाबा, शालिनीचे आईबाबा समोर येतात. या सर्वांना पाहून अनिल चांगलाच घाबरतो आणि विचारतो, तुम्ही इथे काय करतायत? प्रकाशराव पुढे येतात आणि अनिलच्या सणसणीत थोबाडीत मारतात. ते त्याला जाब विचारतात, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीच्या अंगावर हात टाकायची? प्रफुल्ल शालिनीच्या तोंडावर पाणी मारतो. शालिनी शुद्धीवर येते आणि विचारते, काय झालं? तुम्ही सगळे येथे आणि मला काय झालं होतं? प्रफुल्ल म्हणतो, हे तुझ्या मित्राला अनिललाच विचार, त्याने तुला जो ज्यूस प्यायला दिला होता तो पिऊनच तू बेशुद्ध झाली होती आणि पहा येथे कॅमेरा सुरू आहे, विचार त्याला तो काय करणार होता.
अनिल नजर खाली झुकवतो, तो एक शब्दही बोलत नाही. तेव्हा शालिनी त्याच्यावर चिडून म्हणते, अनिल खरं खरं सांग, तू आता काय करणार होतास? नाहीतर मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलवेल. अनिल म्हणतो, नको, पोलिसांना नको, मी सगळं सांगतो. अनिल म्हणतो, माझं लहानपणापासूनच शालिनीवर प्रेम आहे, परंतु गावात राहायचं नाही, शहरात जाऊन मॉडर्न आयुष्य जगायचं म्हणून तिने तुझ्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण शालिनी माझ्या डोक्यातून जातच नव्हती. काही करून तिला मिळवायचं असं मी ठरवलं. आज मी तिला बेशुद्ध करून तिच्याबरोबर काही फोटोज आणि व्हिडिओज काढणार होतो आणि मग तुला ते दाखवून हे लग्न मोडणार होतो आणि मग त्यानंतर शालिनीला ब्लॅकमेल करून शालिनीशी लग्न करायचं, तिच्यासमोर कोणता पर्याय ठेवायचा नाही, असा माझा प्लान होता. शालिनीला खूप राग येतो आणि ती अनिलच्या सणसणीत थोबाडीत मारते. ती म्हणते, अनिल तू माझ्यावर प्रेम करतोयस हे मला मान्य आहे, परंतु माझी इच्छा नाहीये. जर तू माझा लहानपणीचा मित्र, जरी आपण आयुष्यभराचे जीवनसाथी होऊ नाही शकलो तरी माझ्या मनात तुझ्याबद्दल एक वेगळी जागा आहे. आज तू ती जागा घालवली आहेस. लाज वाटते की तू माझा मित्र आहेस. अनिल शालिनीच्या पायावर डोकं ठेवून रडू लागतो आणि म्हणतो, शालिनी मला माफ कर, मला माझी चूक समजली आहे, मी परत असं काही करणार नाही. शालिनी म्हणते, मला तुझं तोंडही पाहण्याची इच्छा नाहीये. पुन्हा कधी आमच्या आयुष्यात आलास तर मात्र माझ्यापेक्षा वाईट कुणी असणार नाही. आत्ताच्या आत्ता निघून जा. तुझ्या आईबाबांनी मला लहानपणापासूनच खूप जीव लावलाय, त्यांचा विचार करून मी तुला सोडते, नाहीतर तुला पोलिसांच्या हवाली केलं असतं. अनिल म्हणतो, नाही, कोणालाही काही सांगू नको, मी पुन्हा कधी तुमच्या वाटेला जाणार नाही, मला माझी चूक समजली आहे. असं म्हणून अनिल तेथून निघून जातो. शालिनी प्रफुल्ला म्हणते, खरंच मला अभिमान वाटतो तुझा, तुझ्याबरोबर माझं आयुष्य खरंच सोन्याचं होईल. त्यानंतर प्रफुल्ल आणि शालिनीचं लग्न होतं आणि दोघे सुखाचा संसार करतात. आवडली का आजची गोष्ट? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लग्नाच्या.